Happy Diwali.
My YouTube family म्हणले फिर.
हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीनंतरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणून सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्या घरात दिवाळीचा सण खूप छान असा साजरा झालेला असेल. माझ्याही घरात तसाच खूप छान आणि आनंदाने दिवाळी सण साजरा झालेला आहे. तर ही छोटीशी झलक माझ्या घरातल्या दिवाळी पूजाची आणि तसंच माझ्या मशीनची वगैरे पूजा मी त्या दिवशी केलेली आहे. आणि सगळ्यांचं धावपळ चाललेली असेल ह्या आठवड्यामध्ये टेलरांचं तर काही विचारूच नका. मी समजू शकते, घरातले फराळ बनवायचं एकीकडे डोक्यात चालत असतं, एकीकडे शिवायचं, ऑर्डर पूर्ण करायचं, सगळं चालत असतं. परंतु सणाचा वेगळाच उत्साह पण असतो आणि सगळं आपण मॅनेज करूनच घेतो शेवटी. आणि जे घर कामाचे असतात त्यांना पण घरातलं सगळं आवरायचं, भरपूर कामं असतात. तर हा मागचा आठवडा खूपच घाईघाईचा गेला आणि खूप कामातला पण गेला, पण त्यातच दिवाळीचा सण इतका मोठा आनंदाचा पण गेला तसाच. तर सगळ्यांचा सण खूप छान असा झालेला असेल असंच मी आशा करते. नंतर माझा व्हिडिओ ह्या माग मला बरेच दिवस झाले आता कुठला व्हिडिओ कटिंगचा वगैरे टाकता आला नाही मला. माझ्या मागच्या व्हिडिओवर कमेंट आल्या की ताई कटिंगचे वगैरे व्हिडिओ टाका. तर आता मी नक्कीच, माझं बरंच दिवाळीचं काम अर्जंट असलेलं वगैरे आटपलं आहे. लग्नाची ऑर्डर होती ती पण दिलेली आहे आणि आता आहे काम भरपूर आहे, परंतु त्यातल्या त्यात मी आता वेळ काढून नक्कीच कटिंगचे व्हिडिओ पण टाकेन. कारण माझा तर चॅनलचा उद्देशच तो आहे की मला जे काही येतं आहे त्यातलं मी थोडंसं का होईना माझ्या काम मा इतरापर्यंत पोहोचावं आणि काहीतरी घर बसल्या का होईना माझ्या सगळ्या मैत्रिणींनी ताई काहीतरी थोडंफार का होईना माझ्याकडून शिकावं त्यांनी आणि मला जे येते ते मी दुसऱ्यांना शिकवावं, हेच माझ्या चॅनलचा उद्देश आहे. आणि तसंच माझ्याकडून थोडंसं त्यांना मोटिवेशन भेटावं की मा खास करून ज्या माझ्या वयाच्या ताई आहेत, ज्यांची आता घरातून सगळ्या कामातून सगळे थोडीफार का होईना रिलॅक्स झालेल्या असतील, ज्यांची आता मुलं मोठी झालेली आहेत, सुना आलेल्या आहेत, त्या सगळेजण आपल्या आपल्या जबाबदाऱ्यातून आता त्या थोड्याशा मुक्त होऊन आता काहीतरी थोडंसं वेगळं करायचं त्यांचं पण इच्छा असते, सगळ्यांची असते. तर त्या सग माझ्या वयाच्या ताईंना किंवा माझ्यापेक्षा लहानही असतील मोठ्याही असतील, सगळ्यांना माझ्याकडून थोडंसं मोटिवेशन भेटावं हेच माझ्या व्हिडिओचं उद्देश असतं. आणि मला जितकं समजतं ते मी तुमच्याशी शेअर करत असते. तर हे बघा, हे माझे दिवाळीला आलेले ऑर्डर होते. एकाच जणांचे सगळे साड्यापासून बनवायचे क्रॉप टॉप्स होते, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहेत हे सगळे. आणि बेचाळीस चौवेचाळीस छातीचे हे सगळे ब्लाऊज खूप हेवी साईजचे ब्लाऊज आहेत आणि खूप छान असा एम्ब्रॉयडरी वर्क त्यांनी ह्याच्यावर बनवून घेतलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे तिरुपती तिरुमलाचं एम्ब्रॉयडरी वर्क ब्लाऊजवर छान केलेलं आहे. आणि मी पण तितक्याच एकदम फिनिशिंगने प्रोफेशनल पद्धतीने त्यांना त्यांचे सगळे कपडे बनवून देऊ, लेहंगे म्हणा ब्लाऊज म्हणा बनवून दिलेले आहेत आणि त्यांना फिटिंगला पण खूप छान बसलेले आहेत. त्यां ते मला बोललेत ना, मी नक्कीच माझा रिव्ह्यू देईन तुम्हाला, माझे व्हिडिओ शेअर करेन. बघू आता ते व्हिडिओ पाठवले की मी तुमच्याशी नक्कीच शेअर करणार हे सगळे व्हिडिओ. आणि बघा सगळ्यांना थ्रेड पायपिंग लावलेली आहे आणि खूप सुंदर वेगवेगळे गण गळे ते बोलले होते तुमच्या मनाने कोणते पण गळे बनवा, तर सगळ्या ब्लाऊजांना मी वेगवेगळ्या डिझाईनचे थ्रेड पायपिंग लावून ब्लाऊज गळे पण बनवलेले आहेत. आणि जसं की तुम्ही सगळेजण बोललेत की मला व्हिडिओ कटिंगचे वगैरे व्हिडिओ शेअर करा, तर ह्याच्यातलाच एक क्रॉप टॉप अजून शिल्लक राहिलेला आहे ब्लॅक कलरचा, तो मी तुमच्याशी नक्की त्याची कटिंग आणि स्टिचिंग शेअर करेन. तर चार आणले होते त्यांनी, मग त्याच्यातले तीन रेडी झालेले आहेत आणि ते बोलले मावशी आता राहू द्या, तुम्हाला पण व्याप सण जवळ आलेला आहे आणि तीन बनवून दिले ना तर आता आम्ही एक राहिला तर चालेल, नंतर द्या, म्हणून मग मी तो एक मागे ठेवलेला आहे. तर त्याची मी कटिंग नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. तर हा लेहंगा पण खूप मोठा साईजचा, याची कमर आहे ना अडतीस इंच कमर आणि पंचेचाळीस इंच लांबीचा हा लेहंगा आहे. त्याचे प्लेट्स पण एकदम मेजून परफेक्ट अर्धा अर्धा इंचावर मी असे त्यांचे प्लेट्स घातलेले आहेत ना, पूर्ण साडी एक एक लेहंग्यामध्ये पूर्ण साडी अशी प्लेट्स बनवलेली आहे. ते अजिबात त्याचा कपडा उरवला नाही की काय नाही, पूर्ण साडीचा एक लेहंगा बनलेला आहे. तर अशा एकदम फिनिशिंगने आप काम झालं ना की कस्टमर पण खुश होतात आणि आपल्याला पण वेगळीच एक खुशी भेटते. तर हे झाले ते दिवाळी वगैरे झाल्यानंतर माझं दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच मी एक दिवस सणाचा एक दिवस गॅप घेतला होता आणि त्याच्यानंतर मग लगेच दुसऱ्या दिवशी मी सकाळीच बसले होते कामाला. बघा घरात काम करण्याचा पण एक फायदाच आहे, आपल्याला जेव्हा वेळ भेटेल आणि जेव्हा काम करायचं तेव्हा आपण करू शकतो. शॉप पण घातलं तर खूपच चांगलं आहे, परंतु घरातले पण फायदे वेगळेच आहेत आणि शॉपचे फायदे पण वेगळेच आहेत. तर हा हा ब्लाऊज आहे ना three piece princess cut blouse आहे आणि हायनेकचाच हा ब्लाऊज आहे आणि त्यांना हवा होता म्हणून मग मी लगेच सकाळी रात्री कटिंग करून ठेवली आणि लगेच सकाळी बनवायला घेतला होता.
तर म्हणतात ना, दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशीचा जो मुहूर्त म्हणतात ना, तर तो हा माझा मुहूर्तचाच ब्लाऊज आहे. आणि खूप छान माझी दिवाळीच्या नंतरची पण सुरुवात कामाची खूप छान झालेली आहे. लगेच दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी माझे सहा ब्लाऊज बनवून लग्नाची पण ऑर्डर गेलेली आहे. तर त्याच्यानंतर आता सगळ्या माझ्या ऑर्डरी कंप्लीट झाल्या. अजून आहे काम भरपूर, पण थोडं निवांत झालं म्हणून मग मी आज हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर सगळे माझं सणातलं वगैरे इतकं काम वगैरे बघून नातेवाईक म्हणा, आता माझ्या बहीणबाई ही बाई <laughs> माझ्या घरातले सगळे म्हणतात आता काम इतकं करू नको, होत नाही, झेपत नाही, करू नको, आता काम कमी करा, करा पण थोडंसं कमी करा वगैरे. त्यांना <laughs> काय माहिती आता मग काय, जितकं सगळेजण म्हणतायत काम आता जरा कमी करा वगैरे, तितकंच मला जास्त ऑर्डरी येत आहेत आणि तितकंच माझं काम वाढतच आहे. तर आता मला हे कळत नाही की काम बंद कसं करायचं. आपल्या बायकांचं तर कसं असतं माहितीच आहे, जितकं आपल्याला होईल की नाही होईल हे विचार करत नाही, पण आपल्याला काम आलं की ते सोडावं वाटतच नाही. तसंच माझंही आहे, मला आता भरपूर काम येत आहे आणि जितकं करते तितकं परफेक्शन पण होतंय आणि कस्टमर पण वाढत आहेत. आणि त्यांना काय सांगू, माझे पण काही विचार आहेत. खूप दिवसापासूनचं माझं स्वप्न आहे माझं स्वतःचं एक शॉप असावं की टेलरिंगचं वगैरे माझ्या नावाने, अनिता लेडीज टेलर असं माझं एक स्वप्न आहे. तर ते मला पूर्ण करायचं आहे. माझ्या जेव्हा करायचं होतं तेव्हा काही कारणं म्हणा किंवा जबाबदाऱ्या म्हणा, मुलं लहान होती, मग शाळा वगैरे त्यांच्या ह्या सगळ्यामध्ये झाले नाही. तर आता मला वेळ आहे हे सगळं करण्याची आणि आता मला मदत करायला पण आहे की माझी सूनबाई. आता दोन आता माझे दोन हात होते, आता चार हात झाले, तर मी आता माझं स्वप्न पूर्ण करावं असं मला वाटतंय. तर तुम्ही सांगा, योग्य आहे का नाही, मी हे करू शकते का नाही? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा आणि काही चुकल्यास क्षमा पण करा. चला भेटू.